नवीन योजना आहे दादानी सांगितलं आपण या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आहेत काही काळजी नाही माध्यमांना देखील सांगू इच्छितो की आपणही लक्षात घ्या कुठल्याही अटी शर्ती आता याच्यामध्ये नाहीत कारण आमच्यासमोर प्रश्न आले ते जेणून प्रश्न होते की या ठिकाणी समजा रहिवासी दाखला तर बाबा मध्य प्रदेशातन किंवा दुसऱ्या भागातनं कर्नाटकातन त्या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी लग्न होऊन एक भगिनी इकडे आली आहे पण आता तिचा रहिवासी दाखलाच नाहीये तर काय करायचं आम्ही सांगितलं हरकत नाही नवऱ्याचा तर असेल नवऱ्याचा दाखला बरं तोही दाखला दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही पंधरा वर्षापूर्वीचं मतदार यादीतलं नाव चालेल पंधरा वर्षापूर्वीचं चा रेशन कार्ड चालेल पंधरा वर्षापूर्वीचं घर घराचा डॉक्युमेंट असेल ते चालेल कुठलंही पंधरा वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंटवर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंटवर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहेत अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल मग कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाहीये आण आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे की आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे त्यामुळे आपल्यालाही कुठेही काही अडचण योजनेच्या संदर्भात वाटली आपण आता ऑफलाईन फॉर्मही घेतोय ॲपवरही फॉर्म घेतोय ॲपवरचे फॉर्म हे आपल्याला सोपे पडतात ऑफलाईन जे येतात ते पुन्हा ऑनलाईन करावे लागतात पण जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण घेतोय एवढीच आपल्याला विनंती आहे की फॉर्म भरताना अकाउंट नंबर वगैरे जर नीट लिहिला नाही तर ते पैसे अकाउंटला जाऊ शकणार नाही त्यामुळे आपण थोडी मदत केली पाहिजे आणि अकाउंट नंबर वगैरे योग्य प्रकारे लिहिले गेले पाहिजे त्यात कुठली चूक होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे या ठिकाणी आपण केला पाहिजे जसे की आपले राज्य सरकार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी याने सांगितले त्याचप्रमाणे आपण फॉर्म भरू शकता जसे की ऑनलाईन किंवा ऑफलाईन भरू शकता त्याचप्रमाणे आपण ऑनलाईन घरो ब घर बसल्या फॉर्म भरू शकता आपल्याला याच्यावर मी पहिले बी व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ आपण जाऊन पाहू शकता तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्याला आय बटनमध्ये मिळून जाईल तर धन्यवाद